अनुदानित रेती जी डेपोमधनं दिली जाते, ती देण्यासाठी त्या डेपोवाल्याकडनं टाळाटाळ होतो सर्वसामान्य मालकांना आणि अधिकारी संगनमतानं टाळाटाळ करतात, दोन दोन दिवस गाड्या भरत नाही, देत नाही. बऱ्याच भंडारा असो, बाकी भागात.
राज्यामधल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या तक्रारी आहे, आपल्या म्हणण्यात तथ्य आहे. आता मी काल नोटीस इश्यू केली आहे राज्यातल्या प्रत्येक डेपोला. 57 डेपो आहे राज्यामध्ये, त्यांना नोटीस इश्यू केली आहे की डेपो चालवण्याची कार्यपद्धती आहे, त्या कार्यपद्धतीमध्ये जे लोक डेपो चालवत नाही त्यांचा प्रत्येकाचा वेगवेगळा रिपोर्ट तयार करून शासनाकडे विभागीय आयुक्तांनी पुढच्या 3 दिवसात पाठवायचा आणि जे डेपो निकषाप्रमाणे किंवा दिलेल्या अटीशर्तीमुळे डेपो चालवत नाही ते सर्व डेपो रद्द केले जातील. याकरता शासनाची भूमिका क्लिअर आहे. वाळूबद्दल कुठलाही कॉम्प्रोमाइज नाही आहे. नवीन वाळू पॉलिसी आली आहे आणि आता येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये, येणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आम्ही लवकरच एम सँड वाळूचं धोरण आणतो आहे. कृत्रिम वाळू तयार करणे याचं धोरण आणतो आहे आणि हे धोरण राज्याकरता महत्त्वाचं असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 50 क्रेशर आम्ही आणतो आहे, ज्यातनं एम सँड तयार होईल, कृत्रिम वाळू तयार होईल. या वाळूवर गरज राहणार नाही, आपल्या नदीच्या वाळूवरची गरज राहणार नाही. कृत्रिम वाळूचे आम्ही मोठ्या प्रमाणावर क्रेशर लावतो आहे राज्यामध्ये आणि त्यामुळं जे बदमाशी, आता तुमचं म्हणणं खरं आहे, ती बदमाशी जी डेपोवर होते आहे ती बदमाशी आता आम्ही पुढच्या 8 दिवसामध्ये संपूर्ण डेपोचा रिपोर्ट मागवू. कोणत्याही डेपोमध्ये अनधिकृत सुरू असेल, जसं आता नागपूरमध्ये आपणच त्या ठिकाणी बातमी आणली होती की नागपूरमध्ये 10 डेपो आहेत, हे 10ही डेपो हे चुकीचे चालतात, ते नियम अटी पाळत नाही. काल सर्व डेपो स्टे केले आहे सरकारने, नागपूरवर कारवाई केल्या गेली आहे. कालपासून नागपूरचे सर्व डेपो बंद झाले आहेत आणि 7 दिवसाच्या आत जे डेपो अटीनुसार काम करतील त्यांना आम्ही सुरू करू, नाही तर सर्व डेपो हे रद्द केले जातील.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल 90 टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर 1, राम मंदिर road, Kamthi. Mobile number 7875751810.